नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती. चातुर्मास सुरू झालेला आहे आणि चातुर्मास सुरू झाला की सण वारं सुरू होते आणि त्यासाठी आपल्याला प्रत्येक देवाच्या देवीच्या पूजेला वस्त्रमाळ लागते. तर मी तुम्हाला आज वस्त्रमाळ करून दाखवणार आहे. पहा कशी करायची. हे कापूस सोललेला आहे, हे पहा, याच्यातली सरकी काढून घेतलेली आहे. आता मी ह्याची वस्त्रमाळ कशी करायची दाखवते. असं पाण्याचं आपल्याला बोट लावायचं आहे. त्यानंतर असं थोडासा कापूस वडायचा आहे आणि इथं असं पीळ घालायचे. परत कापूस वडायचा आहे आणि पुन्हा अशी पीळ घालायची. अशा प्रकारे आपल्याला लांब वस्त्रमाळ करायचं आहे. देवीला जर घालायचं असेल तर गणपतीला आपल्याला ह्याला हळद कुंकू लावून रंगून घ्यायचं आहे आणि महादेवाला जर घालायचं असेल तर मग असं पांढरंच व्हायचं आहे आपल्याला, असं बिना हळद कुंकू लावता. आणि देवीला गणपतीला म्हणलं की मग असं पाणी लावल्यामुळं ही पीळ गच्च बसते, त्यासाठी असं पाणी लावून घेतले. अशा पद्धतीनं आपल्याला फोटोला घालायचं असेल, देवाला व्हायचं असेल त्या पद्धतीनं आपण लांब मोठं करू शकतो. असं करायचं आहे. आता ह्याला हळद कुंकू कसं लावायचं ते पण मी तुम्हाला दाखवते. कापूस असा वरचा काढून घ्यायचं, इथं परत पीळ घालायची अशी वरी आणि आता हळद कुंकू लावायचं मी तुम्हाला सांगते. पाण्याचं बोट लावायचं, हळदीमध्ये बुडवायचं आहे आणि असं लावून घ्यायचं. एक एक सोडायचं आहे आणि दुसऱ्या ह्याला लावायचं आहे तिथं, कारण की कुंकाचं बोट लावायचं. अशा पद्धतीनं आपण हळद लावून घेतली. आता मी कुंकू कसं लावायचं ते सांगते. अशा पद्धतीनं बोट बुडवायचे आणि कुंकाचंही असंच लावायचं. एक सोडून एक आपण आधी हळदीचं लावलेलं आहे आणि एक एक जागा सोडलेली आहे, तिथं आपल्याला कुंकाचं बोट लावून घ्यायचं आहे. आणि हे लावल्यानं किती सुंदर दिसते पहा. आपण देवाला लक्ष्मीला कुठेही घालू ही वस्त्रमाळ. हे पहा, अशा पद्धतीनं मी वस्त्रमाळ करून रंगून घेतलेली आहे. कशी वाटते पहा, हो का. अशा प्रकारे करून घ्यायची आहे.
अशा प्रकारे आपण पांढरं आणि महादेवाला व्हायसाठी आणि रंगवलेले सुद्धा आपण वस्त्रमाळ केले आहे. मी या दोन प्रकारची वस्त्रमाळे तुम्हाला करून दाखवलेले आहेत. हळदी, कुंकू, पाणी आणि कापूस घेतलेला आहे सोलून आणि अशा प्रकारे मी वस्त्रमाळ केली आहे. खूप सोपी आहे, करून पहा. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.